नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण वेगळ्या पद्धतीनं हा चिवडा बनवूया आणि हे चिवडा एकदम खमंग आणि खुसखुशीत आहे. थोडा वेगळ्या पद्धतीने बनवलेला आहे आपण. याच्यामध्ये बघू शकता तुम्ही, शेंगादाणे नाही, खोबरं नाही आहे आणि कुठले जास्त मसाले नाही. एकदम थोडक्यामध्ये होणारा हा चिवडा आहे. आम्ही मध्यंतरी टूरवरती गेलो होतो, तर तिथे आम्हाला त्यांनी बसमध्ये हे चिवड्याचे पॅकेट दिले होते टाईमपास म्हणून खाण्यासाठी. तर एक अंदाजे दहा रुपयापर्यंत ते पॅकेट असेल आणि हे हल्दीरामचे असू शकते. आता नेमकं लक्षात नाही कुठल्या कंपनीचे होते ते, तर शक्यतो हल्दीरामचेच असेल. इतका छान मस्त चिवडा होता, एकदम खमंग आणि कुरकुरीत आणि थोडासा आंबट होता. तर म्हटलं चला या दिवाळीमध्ये आपण हीच रेसिपी तुमच्यासोबत शेअर करूया. चला तर आज आपण छान तिखट आंबट गोड चिवडा बनवूया. तर प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर दोन कप मी बेसन पीठ घेतलं आणि चाळून घेतलेलं आहे. चाळून घेतल्यामुळं थोडंसं हलकं होते. त्यानंतर एक मोठा चमचा मी त्यामध्ये तांदळाचं पीठ घातलेलं आहे. मसाल्याच्या डब्यातला जो चमचा त्या चमच्याने मी एक चमचा धनेजिरे पावडर, दोन चमचे तिखट आणि दोन चमचे मी ही आमचूर पावडर घातलं, चाळून घातलेलं आहे. हे मोठा अर्धा चमचा मी लसूण पावडर घातलेला आहे त्यामध्ये. त्यानंतर मी ओवा पावडर घातलेला आहे अर्धा चमचा आणि हे सगळं चाळून घेतलं. कारण याच्यामुळं की आपण जेव्हा शेव पाडू ते तर थोडेसे त्याचे छिद्र बारीक असतात, त्याच्यामध्ये अडकू नये म्हणून आपल्याला हे सगळं चाळून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घातलं आणि एक आपला मसाल्याच्या डब्याचा जो चमचा आहे पाऊण चमचा मी हिंग घातलेला आहे. सगळं छान मिक्स करून घेतलं, पाणी घातलं, पण मी तेल टाकायचं विसरले होते. त्यानंतर मी तीन चमचे तेल घातलं. साधंच तेल आहे, गरम केलेलं नाही आहे. शेव आपल्याला छान कुरकुरीत करायची. आपण याच्यामध्ये सोडा वापरलेला नाही, गरम तेल वापरलेलं नाही आहे, तरीसुद्धा ही शेव छान मस्त खमंग आणि कुरकुरीत होते. यामध्ये जास्त तिखट पण वापरायचं नाही, तिखटाचं प्रमाणसुद्धा कमीच आहे. तर थोडं थोडं पाणी घालून छान आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. खूप घट्ट पीठ नाही भिजवायचं आहे. मस्त गोळा बनवून घेतला मी आणि छान मस्त मळून घेतला. बघू शकता छान थोडासा आपटून आपटून घ्यायचा, म्हणजे शेव आपली छान खुसखुशीत होते. मी जसं दाखवलं त्याचप्रमाणे तुम्ही करा, म्हणजे जशाला तसंच आपला चिवडा तयार होते. बघू शकता तुम्ही मस्त पीठ भिजल्या गेलं, खूप घट्टही नाही आहे आणि खूप पातळही नाही आहे. थोडासा तेलाचा हात लावून घेतला मी, म्हणजे हाताला चिटकत नाही आणि ताटाचं पण निघून जाते पटकन. मस्त गोळा करून ठेवलेला आहे.
आणि त्यानंतर मी हातावरसुद्धा छान हे पीठ आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजे जेवढं तुम्ही पीठ छान मळून घ्याल तेवढी आपली शेव छान कुरकुरीत होते. तर आता आपलं सगळं पीठ मळून झालेलं आहे. आता आपण हे हे माझा अंजलीचं किचन प्रेस आहे, तर आपण तो घेऊया आणि जी खरखरीत साईड आहे ती आपण खालच्या बाजूला घालूया प्लेट. आपल्याला बारीक शेव तयार करायची आहे, तर आपण बारीक शेवचीच प्लेट लावणार आहे आणि तेल लावून घ्यायचं, म्हणजे पीठ जास्त चिटकत नाही त्याला. तर आपण पूर्ण साच्याला तेल लावून घेतलेलं आहे. तेलही बाजूला कढईमध्ये गरम करूया आता. आणि हे कसं दाबायचं, एक अंगठ्याच्या बोटाने दाबायचं आहे आणि एका बोटाने वरती ओढायचं आहे. बघू शकता तुम्हाला दाखवलं याप्रमाणे ते वरती ओढायचं आहे. आता आपल्याला आपल्याला हे पीठ टाकायचं खालच्या साईडने आणि प्लेट लावून घ्यायची, छान दाबून दाबून पीठ भरून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित लावून घ्यायचं, कारण थोडं जरी सैल राहिलं तर बाजूच्या साईडनं त्याचं पीठ वरती येऊ शकतं, त्यामुळं व्यवस्थितच लावायचं. तेलही छान गरम झालेलं आहे. खूप कडकडीत तेल गरम नाही करायचं, काय होते पटकन आपण शेव टाकतो आणि ते लगेच काळी होते आणि मध्ये कच्ची राहते, त्यामुळं खूप कडकडीत गरम नाही करायचं. आपलं नेहमीसारखंच आपल्याला हे गरम करायचं आहे, गॅस कमी करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हे शेव पाडून घ्यायची. बघू शकता तुम्ही कलर किती सुंदर आलेला आहे. तर याचप्रमाणे आपण सगळी शेव तयार करून घेऊया. छान मस्त तिखट आंबट आपली ही शेव तयार झाली आणि कलरही छान आलेला आहे. तर याचप्रमाणे आपण ही सगळी शेव तळून घेऊया आणि शेव तळताना व्यवस्थितच तळून घ्यायची, खूप लालसर नाही करायची आहे. जेव्हा आपण शेव तेलामध्ये सोडतो त्यावेळेस थोडंसं तेलाचं प्रमाण व्यवस्थितच पाहिजे, खूप थंड तेल नाही पाहिजे. थोडंसं जर थंड तेल झालं तर मग शेवला खूप तेल तेल राहते, त्यामुळं थोडंसं गरमच पाहिजे. तर बघू शकता मस्त एकदम आपली कुरकुरीत आणि अशी मस्त शेव झालेली आहे. तुम्हाला दाखवते, हातालासुद्धा तेल बिलकुल लागत नाही आहे. तर चला तर आता आपली शेव तयार झाली, आता आपण पुढची तयारी करूया. तर हे मी जवळपास चारशे ग्रॅम मुरमुरे घेतले आहे. हा भडंग मुरमुरा आहे, तुम्ही कुठलाही घेऊ शकता. तर जास्त कुरकुरीत होण्यासाठी काय करायचं, दोन तीन तास हे उन्हामध्ये ठेवायचे, म्हणजे आपल्याला मुरमुरे भाजायला थोडासा कमी वेळ लागते. तर आता हे छान मी चाळून पण घेतले. चाळून घेतल्यामुळं काय होतं, त्याच्यातलं जे पावडर असतं मुरमुऱ्याचं ते बाजूला निघते, नाहीतर ते कढईमध्ये थोडंसं खाली बुडाला जाते आणि ते जळल्यासारखे होते, काळं काळं दिसते. तर मसाले घेतले मी, हिंग घेतला, हळद घेतली, मीठ घेतलं आणि हे लसूण घेतलं, लसूण पावडर घेतलेलं आहे मी घरी तयार केलेलं, आणि लिंबाचा रस पाऊण वाटी घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे. आपण लिंबाचा रस शेवटी घालणार आहोत. तेल खूप नाही घालायचं, आपण जसं फोडणीला घालतो तसंच घालायचं. तेल घातल्यानंतर हिंग घातला, कढीपत्ता, त्यानंतर मी लसूण पावडर घातलेला आहे. जे पोहे खायचा चमचा आहे त्या चमच्यानं मी अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा लसूण पावडर घातला. त्यानंतर कढीपत्ता घातला थोडंसं चवीनुसार मीठ घातलं, कारण आपण शेवमध्ये पण मीठ घातलेलं आहे आणि थोडं मुरमुऱ्यामध्ये पण घातलं आहे. छान मिक्स करून घ्यायचा. गॅस कमीच ठेवायचा, आपल्याला मंद गॅसवरतीच हे मुरमुरे छान कुरकुरीत व्हायला पाहिजे. एक चार पाच मिनिट मस्त हे मंद गॅसवरती मी सगळं मसाले लावून घेतले आणि कढईत अशीच ठेवली गॅस बंद केल्यानंतर, कारण कढई बराच वेळ गरम राहते, त्यामुळं आपले हे मंद याच्यावरती मुरमुरे छान कुरकुरीत होते. आता हे एक पाच सहा मिनिट भाजून झाल्यानंतर पाच सहा मिनिट मी गरम कढईमध्ये तसेच मुरमुरे ठेवले. आता हे टोपल्यात काढून घेतले. तुम्ही शेव पण बघितली, मस्त आपली शेव तयार झालेली आहे आंबट अशी. आणि आता आपण याच्यामध्ये मिक्स करूया. तुम्हाला हवी तेवढी करू शकता, कमी करू शकता, जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. आणि लहान मुलांच्या तर आवडीचं आहे. आणि तुम्ही हे या प्रकारचा चिवडा प्रवासात नक्की घेऊन जा, इतका छान लागतो चवीलासुद्धा, एकदम कुरकुरीत असा आणि आंबट चव लागते. पुन्हा मी कढई गरम करायला ठेवली, तेल घातलं, नेहमीप्रमाणे थोडंसं तेल घातलं, अर्धा चमचा हळद घातली, दोन चमचे लाल तिखट घातलं आणि पोहे खायचा जो चमचा आहे त्या चमच्याने मी अर्धा चमचा आमचूर पावडर घातला आणि अर्धा चमचा धनेजिरे पावडर घातला. चवीनुसार मीठही घातलं, छान मिक्स करून घेतलं. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. आता आपण जे शेव आणि मुरमुरे एकत्र करून घेतले ते ते घातले. मंद गॅसवरतीच आपल्याला हे चार पाच मिनिट छान परतून घ्यायचं आहे. आधी दोन तीन मिनिट छान मिक्स करून घ्यायचं, त्यानंतर आपण लिंबाचा रस घालणार आहोत सगळ्यात शेवटी. थोडा थोडा करून घालायचा आहे, म्हणजे छान मस्त असा आपला चिवडा तयार होईल. तुम्ही बघू शकता. आणि लिंबाचा रस घातल्यानंतर सुद्धा आपल्याला हे तीन चार मिनिट छान मंद गॅसवरती परतून घ्यायचं, म्हणजे जशाला तसंच आपला हा चिवडा कुरकुरीत राहायला पाहिजे. तुम्ही लिंबाच्या रसाऐवजी लिंबू सत्वसुद्धा वापरू शकता. तर लिंबू सत्व वापरताना पावडर करून घ्यायचं आणि तुम्ही जे मसाल्यामध्येच आधी मिक्स करून घ्यायचं, किंवा आपण जेव्हा शेवचं पीठ भिजवतो त्यामध्ये तुम्ही हे लिंबू सत्व घातलं तरीसुद्धा चालते. तुमच्या आवडीनुसार आंबटपणा किती पाहिजे त्यानुसार तुम्ही घालू शकता. सगळ्यात शेवटी मी थोडीशी साखर घातलेली आहे. तर गॅस बंद केला मी आणि हे मंद गॅसवरती मी हा चिवडा असंच ठेवला छान कुरकुरीत होईपर्यंत. सगळ्यात शेवटी आपण हे साखरेचं पीठ घातलं आणि छान मिक्स करून घेतलं. जोपर्यंत कढई गरम आहे तोपर्यंत हे असंच ठेवायचं आहे, कारण आपला छान कुरकुरीत असा चिवडा तयार होते. तर तुम्ही याप्रमाणे या दिवाळीमध्ये छान मस्त असं आंबट गोड आणि तिखट एकदम कुरकुरीत चिवडा बनवू शकता. कलरही सुंदर आला बघू शकता. चवीला तर अप्रतिम आहे, लहान मुलांच्या आवडीचा पदार्थ आहे. खूप तिखटही नाही, खूप मसाले पण नाही आहे. तुम्हाला जर हवा असल्यास तर तुम्ही याच्यामध्ये चाट मसाला घालू शकता.
आणि हा चिवडा चवीला तर अप्रतिम आहे, कलरही सुंदर आला. तुम्ही प्रवासात नेऊ शकता, लहान मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता आणि चांगल्या एखाद्या एअरटाईट डब्यामध्ये जर तुम्ही भरून ठेवला तर महिनाभर छान जशाला तसंच हा कुरकुरीत चिवडा राहते. शेव पण छान झालेली आहे आपली, एकदम खमंग आणि कुरकुरीत अशी. तर तुम्ही या दिवाळीत ही याप्रमाणे चिवडा नक्की बनवून बघा. रेसिपी आवडल्यास कमेंट नक्की करा, प्लीज लाईक करायला विसरू नका. तर दिवाळी स्पेशल आपला छान खमंग कुरकुरीत हा असा चिवडा तयार आहे. धन्यवाद.